Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे Maharashtra Corner YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे का नाही ते सांगणार आहे आणि ते कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. ओपन झाल्याच्या नंतर सर्च बारमध्ये टाईप करा U I D A I आणि सर्च करा. सर्च झाल्याच्या नंतर जे पहिली सर्वप्रथम लिंक दिसेल, Home Unique Identification Authority of India, या लिंकला क्लिक करा. मग आधार पोर्टल हा ओपन होऊन दिसेल. मग त्याच्यानंतर गेट आधार या ऑप्शनवर क्लिक करा. मग त्याच्यानंतर चेक स्टेटस हा ऑप्शन दिसेल तुम्हाला, याच्यावर क्लिक करा. मग आधार कार्डचं पोर्टल ओपन होऊन दिसेल. स्क्रोल करून खालच्या बाजूला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक करा. नेक्स्ट, मग तुमचं इथे आधार नंबर फिल करा आणि कॅप्चा कोड फिल करा. मग log in with O T P या बटनावर क्लिक करा. तुम्हाला ओ टी पी येईल, ते इथे फिल करायचे आहे आणि लॉग इन याच्यावर क्लिक करा.
पुन्हा एकदा बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. मग तुम्हाला तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकला लिंक आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे का नाही ते दिसून पडणार आहे. तर बघा, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." म्हणजे माझा आधार कार्ड हा बँकला लिंक आहे आणि तिथे बँकचं पण नाव दिस दिसून पडेल. बघा, इंडिया पोस्ट पेमेंट बँकला माझा आधार कार्ड लिंक आहे आणि ते ग्रीनमध्ये ॲक्टिव्ह आणि टिक मार्क हा तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळण्यासाठी महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.